महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूरमध्ये आषाढी एकादशी दिवशी लाखो वारकरी पंढरपुरात दाखल होत असतात. उद्या असलेल्या आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक 5 जुलै रोजी सकाळी कुडाळ तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंब्रड राऊळवाडी या शाळेमध्ये आषाढी वारी सोहळा उत्साहात पार पडला. या शाळेपासून श्री गणेश साई मंदिरापर्यंत पारंपरिक वेशभूषेत दिंडी काढण्यात आली. अतिशय उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात मुले विठूच्या नामस्मरणात दंग झाली होती. नामस्मरण, भजन आणि फुगड्या यांनी आंब्रड परिसरात भक्तिमय असे वातावरण पसरले होते. यावेळी शिक्षक, पालक, विद्यार्थी या आषाढी वारीतील सहभागी झाले होते.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
यावेळी शिक्षक, पालक, विद्यार्थी या आषाढी वारीत सहभागी झाले होते. शाळेचे मुख्याध्यापक स्मिता चिंदरकर यांनी विद्यार्थ्यांना आषाढी वारीचे महत्त्व सांगितले. Viraj Gosavi, Maharashtra Live News, Sindhudurg.